महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तसेच शिवसेनेचे नेते केंद्रीय मंत्री माननीय आनंदराव अडसूळ यांच्या मार्गदर्शनात शिवसेना पक्षाचे राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित अडसूळ यांच्या गाव तिथे शाखा संकल्पनेनुसार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी रविवारला जुना धामणगाव मंगरूळ चौफुली वैभव लक्ष्मीनगर येथे शिवसेना शाखेचे भव्य उद्घाटन ज्येष्ठ शिवसैनिक प्रेमराज राठी, महिला जिल्हा आघाडी अध्यक्ष सौ जयश्रीताई कातकडे, उपजिल्हाध्यक्ष सुनीताताई जगताप यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिवसेना उपजिल्हा संघटक धामणगाव रेल्वे विधानसभा रणजित पाटेकर, राजेश मारवे यांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न झाला. यावेळी शाखा अध्यक्ष गणेश चव्हाण, उपशाखा अध्यक्ष संतोष भुसारी, शाखा सचिव रोहित मारवे यांची नेमणूक करण्यात आली. यावेळी शिवसेनेचे दीपक खाडे, मनीष कानेरकर, अनिल सुरसे, चेतन जयस्वाल, अमोल वाघाडे, आकाश घाटे, राजू काळे, अतुल घोडे, सागर डागोर, रवी सूर्यवंशी, बंटी रुद्रकार, बबलू उसरे, आकाश सोळंकी, अमोल वाघाडे, दर्शन इंगळे, राजे सरोदे, विकी जयस्वाल, रवी सूर्यवंशी, मिलिंद खडसे, अभिषेक चव्हाण, गजानन शेंद्रे, अंकुश वानखडे, अशफाक शहा यासह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. शिवसेनेचे माननीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंदजी दिघे यांच्या विनम्र अभिवादन करतो. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वात आज आपण या धामणगाव चौफुलीवर शिवसेनेचे शाखेचे उद्घाटन त्या ठिकाणी केलेले आहे. शिवसेनेचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी आणि शिवसेनेचे विचार घरोघरी पोहोचून सर्वसामान्यांना न्याय देण्यासाठी माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांनी जे शिवसेना पक्षाचे तयार केले होते, त्याच पद्धतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे दिवसाचे रात्र करून सर्व सामान्य लोकांना न्याय देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये करत आहे. आणि जसे लाडकी बहीण योजना असो, अशा <clears throat> लोकप्रिय योजना मुख्यमंत्री साहेब हा सर्वांचा उद्धार झाला पाहिजे, महिलांनीसुद्धा त्या क्षेत्रामध्ये लाभ मिळाला पाहिजे. त्यामुळे घरोघरी मुख्यमंत्री साहेबांनी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात 2 कोटी महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला आणि म्हणून शिवसेनेचे विचार घरोघरी पोहोचण्यासाठी ह्या शाखेच्या माध्यमातून आपण अजून जास्त प्रयत्न करणार आहोत. आणि या शिवसेनेच्या उद्घाटनाप्रसंगी या ठिकाणी उपस्थित आमच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सौ जयश्रीताई काटकिडे, उपजिल्हा अध्यक्षा सुनीताताई जगताप आणि सर्वांचे आणि आजचे शाखा प्रमुख गणेशजी ठाकूर, आमचे उप तालुकाध्यक्ष राजूभाऊ पारवे, आमचे संतोषभाऊ भुसारी, आमचे आदरणीय ज्येष्ठ शिवसैनिक राठीजी आणि आमचे आता आलेले नुकतेच राजूभाऊ काळे या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. जय हिंद, जय हा?
नारे लगाओ, नारे. नारे लगाओ, नारे.
या राजभाऊ. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.